बच्चे सावर्डे येथे दुकान फोडून त्रेसष्ट हजारांचा ऐवज लंपास. पन्हाळा तालुक्यातील बच्चे सावर्डे येथील ग्रामपंचायतीच्या गाळातील श्री गणेश ज्वेलर्स या सोन्याच्या दुकानात चोरी झाली आहे. अज्ञात चोरट्यांनी दुकानाच्या छताचे सिमेंटचे पत्रे उचकटून आत प्रवेश करत तिजोरी फोडली आणि अंदाजे त्रेसष्ट हजार रुपये किमतीचे दागिने लंपास केलेत. ही घटना शुक्रवारी उघडकीस आली. विठ्ठल लक्ष्मण पाटील, प्रयाग चिखली, तालुका करवीर यांचे हे दुकान असून ते रोजपणे सकाळी ते रोजप्रमाणे सकाळी दुकान उघडण्यासाठी आले असता त्यांना चोरी झाल्याचे लक्षात आले. चोरट्यांनी सोन्याच्या मुलांसाठीच्या अंगठ्या, लॉकेट, बिलवर, पाटल्या तसेच चांदीचे पैंजण, वाळं, कोड, कडली असे विविध दागिने चोरले आहेत. या प्रकरणी कोडोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या आवाज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.